आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. चोकाक येथे सोमवार दिनांक 24 ते बुधवार दिनांक 26 मार्च श्री स्वामी समर्थ मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा. चोकाक येथे सोमवार दिनांक 24 ते बुधवार दिनांक 26 मार्च श्री स्वामी समर्थ मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा आयोजित केला असून स्वामी भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. चोकाक, तालुका हातकणंगले येथे नवनिर्मित स्वामी समर्थ मंदिरातील मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केला असून या सोहळ्यासाठी सिद्धेश्वर मठ वाळव्याचे श्री ज्ञानी 108 शिवानंद शिवाचार्य महाराज यांचे दिव्य सानिध्य लाभणार आहे. सोमवार दिनांक 24 रोजी दुपारी ठीक 3 वाजता खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून बांधण्यात आलेल्या सभा मंडपाचे उद्घाटन माननीय खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते होणार आहे. तर ठीक 4 वाजता श्रीच्या मूर्तीची सवाद्य नगर प्रदक्षिणा मिरवणूक होणार आहे. मंगळवार दिनांक 25 रोजी सकाळी ठीक 8 वाजता पुण्यवाचन, मातृका पूजन, वास्तुपीठ पूजन, जलाधिवास, संपूर्ण दिवस यज्ञयाग व रात्री 9 वाजता परमात्मा भजनी मंडळ अब्दुललाट यांचा भजनाचा कार्यक्रम. बुधवार दिनांक 26 रोजी सकाळी 9:15 ते 11 श्रीची मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण, दुपारी 12 वाजता महाआरती व महाप्रसाद, रात्री 9 वाजता साई समर्थ सोंगी भजनी मंडळ कोल्हापूर यांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशील माने, माननीय खासदार निवेदिता माने, आमदार अमल महाडिक, आमदार अशोक माने, शैलेंद्र घोरपडे, अमोल कोरे, भाविक देशपांडे, नाना महाराज, अविनाश बनगे यांच्यासह सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच हा सोहळा अमरनाथ स्वामी हेरले यांच्या मंत्रोच्चारात होणार आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान चोकाक यांच्या वतीने करण्यात आले. SM Marathi न्यूजसाठी रोहन देसाई. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.